काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218621511. मोदींच्या नेतृत्वाखाली 2047 साली भारत विश्वगुरू होईल, रघुनाथ कुलकर्णी. पंढरपुरात भाजपच्या वतीनं प्रज्ञावंत मेळावा व सरकारच्या कामाच्या फलकाचे प्रदर्शन. विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा, सुशासन, गरीब कल्याणाची भाजपच्या 11 वर्षांच्या कार्यकाळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या कामाची माहिती नागरिकांना व्हावी, यासाठी पंढरपूर येथील टिळक स्मारक इथं प्रज्ञावंत मेळावा व प्रदर्शनी उद्घाटन समारंभाचं आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य व प्रभारी रघुनाथ कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधान अवताडे, भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन पंढरपूर भाजपा तालुका अध्यक्ष सुभाष मस्के, शहर अध्यक्ष रोहित पानकर यांच्या वतीनं करण्यात आले. यावेळी माऊली हळणवर, बाबासाहेब बडवे, शकुंतला नडगिरे, प्राजक्ता बेनारे, अपर्णा तारखे, बादलसिंग ठाकूर, गजेंद्र पवार, करकंब मंडल अध्यक्ष हर्षल कदम, बालाजी वाघमारे, धीरज मम्माने, रणजित जाधव, संदीप कळसुले, विजय भुसनर, सोमनाथ ढोणे, प्रशांत घोडके, प्रसाद कोळेकर यांच्यासह डॉक्टर, वकील, इंजिनियर व शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तर आज कशा संदर्भात मेळावा होता आणि काय होतं?
आज पंढरपूर शहर, तालुका माढा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी सेवा से सिद्धी, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गेल्या 11 वर्षाच्या कालखंडामध्ये जो 140 कोटी भारतीयांना घेऊन विकास केलेला आहे, त्या संदर्भामध्ये आज राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य व प्रभारी रघुनाथजी कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज प्रदर्शनी आणि मेळावा यामध्ये वकील, डॉक्टर, इंजिनियर्स आणि शिक्षक समाजामध्ये या घटकांना सोबत घेऊन आज या ठिकाणी मेळावा संपन्न झाला. 11 वर्षाच्या कालखंडामध्ये मोदी सरकारच्या काळामध्ये ज्या विश्वासानं भारताने या ठिकाणी राजकीय, सामाजिक, भौगोलिक, आर्थिक या पाचही आघाड्यावरती जो निर्णायकपणे भूमिका बजावलेली आहे, आज जगामध्ये भारताची तिसऱ्या स्थानी अर्थव्यवस्था आलेली आहे. त्याच्यामुळं भारत देश हा जगामध्ये एक वेगळा महत्त्वाचा घटक आज बनत आहे. याचं एकमेव कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने 140 कोटीला जनतेला घेऊन केलेला हा विकास आहे. मग भारतामधील या ठिकाणी परवाचाच या ठिकाणी काश्मीरमध्ये जो सर्वात जगातला सगळ्यात मोठा जो पूल झाला चिनाब नदीवरती, 359 मीटर त्याची उंची आहे, तो असेल. भारताने पहलगाममध्ये अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये त्यांना प्रत्युत्तर दाखल, ज्या आमच्या आया बहिणीचं कुंकू पुसण्याचं पाप ज्या आतंकवाद्यांनी केलं त्यांना 22 मिनिटांमध्ये पाकिस्तानमध्ये घुसून 9 ठिकाणी दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले आणि अखंड जगाला दाखवून दिलं की भारताची क्षमता किंवा भारताचं नेतृत्व कसं आहे, ताकद कशी आहे. हे सगळं करत असताना मग 5 लाखापर्यंतचा विमा असेल, शेतकऱ्याला थेट त्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग होणारे असेल, उज्ज्वला गॅस असेल, या ठिकाणी घरकुल योजना असेल, या प्रत्येक घटकामध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनता डोळ्यासमोर ठेवून हे सरकार काम करते. आणि ह्या एक काम या ठिकाणी 80 कोटी लोकांना असणारं मोफत अन्नधान्य असेल, 55 कोटी जनधन खाते असतील, या सगळ्याच्या माध्यमातून आज सर्वसामान्य जनता ते सरकार असा थेट या ठिकाणी सरकारच्या वेगवेगळ्या अनुदान हे गोरगरिबांच्या खात्यावर जाते. आणि आज एक गोरगरीब या देशातली, या राज्यातली जनता खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं मनापासून त्या ठिकाणी आभार मानते. म्हणून 11 वर्षाच्या कालखंडामध्ये जो जो विकास, जो जो संकल्प केला होता तो सिद्धीला गेला आहे. म्हणून हा या आजच्या या मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलं होतं.
त्यामुळे मार्गदर्शन आपल्याला कोण?
या ठिकाणी आमचे राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य आदरणीय रघुनाथजी कुलकर्णी साहेब असतील, पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधानदादा आवताडे असतील, ही संकल्पना खऱ्या अर्थानं आदरणीय प्रशांत मालक परिचारक साहेबांच्या नेतृत्वाखाली आजचा हा या कार्यक्रम संपन्न होतोय. या कार्यक्रम संपन्न होत असताना बाकीचे सगळे आमचे दोन्ही अध्यक्ष असतील, या तालुक्यातले शहरातले आजी माजी सदस्य असतील, या सर्वांना सोबत घेऊन आजचा हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.